पाहण्यासारखी कुस्ती लागली. दोघांच्या तब्येती बघा, त्यांच्याकडे पाहिले की कळते दोघेही लाल मातीमध्ये घाम गाळतात. काय प्रगती करायची असते ती याच वयामध्ये करावी लागते. 16व्या वर्षी संत ज्ञानेश्वर जगाचे माऊली झाले. 16व्या वर्षी, वयाच्या 16व्या वर्षी बली निकाल. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी 9500 ओव्या लिहिल्या आणि वयाच्या 20व्या वर्षी सन इसवी सन 1261 ला वार होता गुरुवार, 2 वाजून 45 मिनिटे इंद्रायणीच्या काठी समाधी घेतली. 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरीच्या मंदिरामध्ये महादेवाच्या पिंडीवरती रक्ताभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. वय होतं फक्त 16 वर्षाचं. दऱ्या खोऱ्यातील लोकांना एकत्र केलं आणि महादेवाच्या पिंडीवरती रक्ताभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि पहिला किल्ला जिंकला, तोरणा किल्ला. तोरणा जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं. वय होतं फक्त 16 वर्षाचं. काय करायची प्रगती ती याच वयामध्ये करावी लागते. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा नसता तर अंगणामध्ये.